नाशिक पुणे हायवेवरती जी एक दुर्दैवी घटना झाली आहे, एका कंटेनरनं कारला उडवलं आणि त्याच्यामध्ये सुनील धारणकर, आशा सुनील धारणकर, ओजस्वी धारणकर ही चिमुकली आणि अभय सुरेश विसाळ यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. खरं ती घटना ही वेदनादायी आहे. मी ह्या चारही मृतांना भावपूर्ण आदरांजली, श्रद्धांजली समर्पित करतो. आणि अस्मिता मिसाळ यांना उपचार चालू आहे, तर त्यांची तब्येत गंभीर आहे, परंतु तरीसुद्धा ईश्वराकडे प्रार्थना करतो की ह्या भगिनीला वाचली पाहिजे ती. डॉक्टर त्यांचे प्रयत्न करताय आणि अकोले तालुक्याच्या दृष्टीनं ही खूप दुर्दैवी घटना आहे. तिथंच याच्या आधी पण एक ॲक्सिडेंट त्या हायवेवरती झाला होता, वारकऱ्यांना एका ट्रकनं चिरडला होता आणि आता परत असंच एक ही दुर्दैवी घटना कंटेनरमुळं होती आहे. याच्यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि जे काही मृत व्यक्ती आहेत त्यांच्या नातेवाईकांना मदत झाली पाहिजे आणि ती जी कोणी भगिनी दवाखान्यामध्ये आहे त्याच्या उपचारासाठी पण मदत झाली पाहिजे. त्या दृष्टीनं मी अधिवेशनामध्ये नक्की आवाज उठवीन. माझं जे काही या कुटुंबाबद्दल माझे दायित्व आहे त्या निमित्तानंही माझं काम पूर्ण पडेल. परत एकदा मृतात्म्यास भावपूर्ण श्रद्धांजली.